सर्वांना ओम नमः शिवाय. आपण श्रावण महिन्याच्या सोमवारची कथा माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला सुद्धा ही कथा माहिती आवडेल. आटपाडी नावाच्या गावी एक राजा होता. त्याला चार राण्या होत्या. राजाने त्यांना वेगवेगळी कामे दिलेली होती. पहिल्या राणीला दूध दुभत्यांची, दुसऱ्या राणीला स्वयंपाकाची, तिसऱ्याला मुलंबाळं आणि चौथीला राजाची सेवा करण्याची कामे दिली होती. एके दिवशी राजा शिकारीला गेला असता त्याचे कपडे चिखलाने माखले होते. परत आल्यावर राजाने चौथ्या राणीला कपडे धुवायला सांगितले, पण तिने चक्क नकार दिला. त्यामुळे राजा खूप रागावला. त्याने चौथ्या राणीला सोडून तिन्ही राण्यांना चांगली वागणूक देऊ लागला. पण चौथी राणी मात्र खूप दुःखी झाली होती. तिने श्रावण महिन्यात दर सोमवारी उपवास करण्याचा निश्चय केला. तिने शंकराची पूजा केली आणि शंकराला आराधना केली. शंकराने प्रसन्न होऊन तिला दर्शन दिले. शंकराने तिला सांगितले की तुझ्या मनात जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. राणीने शंकराकडे चांगली बायको आणि चांगले दिवस मागितले. शंकराने तिला ते तसा आशीर्वाद पण दिला. पुढे राजाला आपली चूक समजली. त्याने चौथ्या राणीला परत बोलावले आणि तिला चांगली वागणूक दिली. चौथी राणी आता शंकराच्या कृपेने सुखी झाली होती. या कथेत श्रावण महिन्यात सोमवारचे व्रत केल्याचे सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी ही मान्यता आहे. म्हणजे हे आहे ही शंकराची इच्छा आपण मनापासून जर केलं ना तर तो शंकर भगवान आपल्याला प्रसन्न होतात. ह्याच कथेतनं हीच माहिती म्हणजे हेच सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही भक्ती करा, सोमवारचे व्रत करा, त्याच्यातून तुम्हाला नक्की त्याचं फळ भेटेल. असं नाही की तुम्ही भक्ती केल्यानंतर त्याचं फळ वाया जाणार नाही. तर कोण कोण वेगवेगळ्या पद्धतीने आपले कथा ज्या आहेत वेगवेगळ्या प्रकारे सांगितल्या जातात, त्यातली ही एक कथा आहे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच मित्र परिवारामध्ये आपल्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना शेअर करा, ते सुद्धा त्यांनासुद्धा नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आपण पुढच्या छानशा अशा एका कथेमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ आणि जय बाळूमामा.